नमस्कार सर्वांना, दिव्यांग लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. सर्वपक्षीय दिव्यांग कृती समिती, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. शाहू चित्ते अध्यक्ष, सदस्य जिल्हा अपंग पुनर्वसन समिती, छत्रपती संभाजीनगर, सदस्य संजय गांधी निराधार योजना समिती, छत्रपती संभाजीनगर, संदीपान थोरात कार्याध्यक्ष, सुनील हुसके उपाध्यक्ष, शेख शाखेर उपाध्यक्ष, MD Ingle सचिव, दत्ता पारे सहसचिव, राजू देहाडे कोषाध्यक्ष, नितीन गलांडे सहकोषाध्यक्ष, शेख शकील संघटक, मुदक्सर अन्सारी सहसंघटक. संपर्क कार्यालय छत्रपती मार्केट, शिवा हॉटेल, शिवसेना संपर्क कार्यालयाजवळ, मुकुंदवाडी, संभाजीनगर, औरंगाबाद 431003. Mobile number 9326692051. माननीय श्री अतुलजी सावेसाहेब, मंत्री, इतर मागास बहुजन कल्याण, दुग्ध विकास, अपारंपरिक ऊर्जा, दिव्यांग कल्याण, महाराष्ट्र राज्य, मुंबई 32. हार्दिक अभिनंदन. दिनांक 5 दिनांक मे 2025. माननीय महोदय, आपणास दिव्यांग कल्याण हे खाते मिळाल्याबद्दल सर्वप्रथम आपले हार्दिक अभिनंदन. आम्ही आमच्या सर्वपक्षीय दिव्यांग कृती समितीकडून खालील मागण्यांचे निवेदन सादर करीत आहोत. दिव्यांग बांधवांच्या मागण्या खालीलप्रमाणे आहेत. 1. मराठवाडा दिव्यांग विभागासाठी छत्रपती संभाजीनगर येथे स्वतंत्र दिव्यांग न्यायालय निर्माण करावे. 2. दिव्यांगांना शासनाने विनाअट 2 रूम, स्वच्छतागृह, स्नानगृह मोफत बांधून देण्यात यावे. 3. दिव्यांगांच्या पाल्यांना मोफत शिक्षण देऊन नोकरी द्यावी. 4. दिव्यांग स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिव्यांगांचा एक प्रतिनिधी स्वीकृत प्रतिनिधी म्हणून शासनातर्फे नियुक्त करण्यात यावा. तसेच विधान परिषदमध्येही माननीय राज्यपाल नियुक्त सदस्यांमध्ये एक दिव्यांगांचा प्रतिनिधी घेण्यात यावा. 5. दिव्यांग व निराधार यांना दरमहा रुपये 10,000 संजय गांधीचे पेन्शन देण्यात यावे. 6. दिव्यांग नागरिकांना व्यवसायासाठी विनाअट 200 स्क्वेअर फूट जागा देण्यात यावी. 7. दिव्यांग नागरिकांना दरमहा 15,000 वैद्यकीय निधी देण्यात यावा. 8. नवीन गॅस कनेक्शन सिलेंडर मोफत भरून मिळाले पाहिजेत किंवा मोफत वीज देण्यात यावी. 9. दिव्यांगांना शहरी व ग्रामीण घर टॅक्स पाणीपट्टीमध्ये 100% सूट देण्यात यावी. 10. गुंठेवारीमध्ये दिव्यांग यांना 100% सूट देण्यात यावी. 11. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी शासकीय दिव्यांग पुनर्वसन केंद्र उभारावे. आपले विश्वासू.
धन्यवाद.